मराठा आरक्षणावर जरांगे यांचा सरकारला इशारा. मराठा आरक्षणासंदर्भात चोवीस डिसेंबरपर्यंत निर्णय घ्या. आम्ही चोवीस तारखेपर्यंत दिलेल्या वेळेत आता कोणताही बदल होणार नाही. चोवीस डिसेंबर नंतर एक तासही देणार नाही, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज रविवारी मिंधे सरकारला दिलाय. चोवीस डिसेंबर नंतर आंदोलनाची दिशा कशी राहील याविषयीची भूमिका तेवीस डिसेंबर रोजी बीड येथे होणाऱ्या इशारा सभेत जाहीर करणार असल्याचं त्यांनी आज अंतरवाली सराटी येथे झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीत सांगितलंय. छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात शनिवारी सरकारच्या वतीने मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांनी भेट घेऊन अल्टिमेटमवर विचार करण्याचं आवाहन जरांगे यांना केलं होतं. त्यानंतर जरांगे पाटील यांनी आज थेट अंतरवाली सराटी येथे समाजाची बैठक घेतली. यावेळी हजारो समाज बांधव उपस्थित होते. या बैठकीत आरक्षण देण्यात वेळकाढूपणा करणाऱ्या सरकारला त्यांनी धारेवर धरलंय. सापडलेल्या नोंदीवरून तात्काळ प्रमाणपत्र द्या, ग्रामसेवक तलाट्यांमार्फत त्या लोकांना सूचना द्या. सरकारने पुन्हा शिंदे समितीला मुदतवाढ देऊन अभ्यासकांची संख्या वाढवावी. मात्र शिंदे समितीने मुदतवाढ दिली तरी आमच्याकडून सरकारला एक दिवसही मुदतवाढ भेटणार नाही. मंत्र्यांनी दिलेले शब्द आम्ही मानतो, मात्र आरक्षणाची लढाई जिंकण्यासाठी हार मानणार नाही, माघार घेणार नाही, गुलालच घेणार आहे. ताकदीने आणि युक्तीने लढाई सुरू आहे, ती अशीच पुढे राहणार. गर्दी जमवण्यासाठी ही सभा नाही, समाजाला न्याय मिळवण्यासाठी बैठक घेण्यात आली आहे. विचारानं लढायचं आहे, लढाई सोडणार नाही. शांत डोक्याने हा लढा विचारांती लढायचा आहे. हा पहिला आणि शेवटचा लढा आहे.